हाय फ्रेंड्स, Kitchen Katta ह्या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवतोय अख्खा मसूर. अगदी झटपट आणि एकदम सोपी पद्धत आहे. तुम्ही सकाळच्या टिफिनसाठी सुद्धा बनवू शकता, मुलांच्या टिफिनसाठी किंवा तुमच्या स्वतःला ऑफिसला जाण्यासाठी किंवा एकदम झटपट होणारी ही रेसिपी आहे. तर त्यासाठी इथे मी एका कढईमध्ये तेल घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण अर्धा चमचा जिरं घालून घेऊयात आणि सात ते आठ कढीपत्त्याची पानं. आपण खूप कमी इन्ग्रेडियंट्समध्ये ही भाजी बनवणार आहोत. एक मोठा कांदा मी इथे बारीक चिरून घेतलेला आहे, तो घालून घेऊयात. कांदा छान परतून घ्यायचा आहे. मी मसूर इथे रात्री झोपताना भिजत घातला होता, जेणेकरून पटकन भाजी बनते. पाहू शकता छान मसूर भिजलेला आहे. कांदा भाजलेला आहे, त्यामध्ये आपण अख्खा मसूर घालून घेऊयात. हा गावठी मसूर आहे, त्यामुळे थोडासा बारीक दिसतो आहे आणि भिजवल्यामुळे मसूर पटकन शिजतो आणि भाजीसुद्धा पटकन बनते. सकाळच्या गडबडीत ही भाजी पटकन बनते, त्यामुळे हा एक चांगला ऑप्शन आहे. तर ह्यामध्ये आपण थोडीशी हळद, लाल तिखट आणि चवीनुसार मीठ घालणार आहोत. अगदी थोडासा गरम मसाला घालणार आहोत. तुम्ही जर घालत असाल भाज्यांमध्ये तर ठीक आहे, नसेल तर नाही घातलात तरी चालेल. आता आपण हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि आपण ह्यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालून मसूर शिजवून घ्यायचं आहे. मसूर आपण भिजवलेला आहे, त्यामुळे जास्त पाणी लागणार नाहीये. अगदी थोडंसं पाणी घालून मीडियम फ्लेमवरती झाकण ठेवून आपण भाजी शिजवून घेणार आहोत. मसूर शिजवून घ्यायचा आहे. ह्यामध्ये आपण कुठल्याच प्रकारचं वाटण घालणार नाही आहोत. झाकून मस्त मसूर शिजवून घेऊयात. मी लो फ्लेमवरती मसूर शिजवून घेतलेला आहे. असंच आपण मसूर मोकळा मोकळा शिजवायचा आहे. खूप जास्त पाणी घातलं तर मसूर एकदम जास्त शिजून जाईल, तर खूप जास्त पाणी घालायचा नाहीये. आणि ह्यावरती आपण कोथिंबीर घालून घेऊयात. अख्खा मसूर बनवून तयार झालेला आहे. तुम्हालाही माझी रेसिपी कशी वाटली नक्की कळवा. आवडली तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये.